LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
Unique institute of critical care या नवीन वैद्यकीय क्षेत्रातल्या एका अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीच्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य मान्यवर आणि याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे क्रिटिकल केअर युनिटच्या या युनिटच्या खूप चांगल्या पद्धतीच्या युनिटचे सर्व प्रमुख, मग आदरणीय चव्हाण सर असतील, सन्मान्य टकले सर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या उद्घाटनाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा युनिकच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि एक अत्यंत चांगल्या पद्धतीची सेवा आपण सगळेजण लोकार्पण करतोय आणि त्या निमित्तानं लोकांना खूप चांगल्या पद्धतीनं मेडिकलच्या सुविधेमधला एक अत्यंत चांगलं दर्जेदार अशा पद्धतीचं युनिट आपण सगळेजण चालू करतोय, त्याबद्दल आपल्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर अलीकडच्या काळामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीची प्रगती, सुविधा आणि वेगवेगळ्या पद्धतीची माध्यमं उपलब्ध झाली पाहिजेत. लोकांना आरोग्याची सेवा अत्यंत दर्जेदार झाली पाहिजे आणि ती दर्जेदार होत असताना एका बाजूला शासकीय पातळीवरती आणि दुसऱ्या बाजूला प्रायव्हेट तत्वावरती सुद्धा ज्या ज्या गोष्टी चांगल्या असतील त्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं पुरस्कार, प्रोत्साहन हे देणं पाहिजे. आणि मला वाटतं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आरोग्यमंत्री म्हणून उपस्थित असताना निश्चितपणानं आजच्या युनिकच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक चांगली सेवा आपल्या राज्यामध्ये सुरू होते याचा निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद आहे. मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन गोष्टी ऑब्झर्व केल्या. खरं तर डॉक्टर आणि डॉक्टरांची सेवाभावी वृत्ती याचा अलीकडचा संबंध फारसा कमी व्हायला लागला आणि अशा वेळेला ज्या पद्धतीनं चव्हाण सर भाषण करत होते आणि मगापासून आम्ही तासभर तुमच्याबरोबर आहोत, पण ज्या पद्धतीनं तुमची प्रत्येक टीममधला माणूस हा एक समाजाप्रती एक वेगळ्या पद्धतीची जाणीव ठेवून काम करतोय ते बघितल्यानंतर निश्चितपणानं या क्षेत्रामध्ये ज्याची गरज आहे ते काम आपण सगळेजण करताय असं मला वाटते. म्हणून सुद्धा मी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं तर काल पुण्यात एक घटना घडली आणि पुण्याच्या घटनेनंतर परत एकदा वैद्यकीय सेवा महत्त्वाची काय, वैद्यकीय व्यवसाय महत्त्वाचा अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित झाला. या सगळ्यांमध्ये सुद्धा तुमच्यासारखे डॉक्टर आणि तुमच्यासारख्या टीम आम्हा सगळ्यांना खूप अपेक्षित आहेत आणि मला असं वाटतं की त्याच पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये करण्यासाठी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेच जण अतिशय चांगल्या पद्धतीचा संकल्प करून पुढे जाऊया आणि खूप चांगल्या पद्धतीनं लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा संकल्पसुद्धा आपण सगळेजण घेऊया अशा पद्धतीची विनंती करतो. खरं म्हणजे आता आलो आणि मला पहिल्यांदा असं लक्षात आलं की सगळे डॉक्टर्स सगळ्या लोकांबरोबर किती चांगल्या पद्धतीनं संपर्क ठेवायचे. अलीकडच्या काळामध्ये वैद्यकीय व्यवसायातल्या माणसांबरोबर राजकारण्यांचे संबंध हे फक्त बिलापुरते राहिले आणि मग बिलानंतर बिल कमी होत नाही म्हटल्यानंतर आम्ही सगळी मंडळी मात्र तुम्हा सगळ्यांच्या बरोबर वाद मारतो. परंतु इथं मात्र निश्चितपणानं भाऊनी सांगितलं कोणत्याही परिस्थितीत यायला पाहिजे. समितजी म्हटले अहो तुम्ही तिकडे यायलाच पाहिजे.
आणि आपण सगळीजण जे आहे ते ज्या पद्धतीनं त्या सगळ्यांच्या बरोबर संपर्क करतोय ते बघितल्यानंतर हेच कोऑर्डिनेशन लोकप्रतिनिधींचं आणि वैद्यकीय व्यवसायातल्या सर्व डॉक्टर्सचं असलं तर निश्चितपणे आपण अजूनसुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं काम भविष्यामध्ये करू शकतो आणि त्या पद्धतीचं कामसुद्धा आपण सगळ्यांनी करावं अशा पद्धतीची विनंती करतो. व्यासपीठावरती आमचे इद्रिस नायकवडी साहेब आहेत. खरं तर विधिमंडळामध्ये सातत्यानं ज्या ज्या वेळेला मी बघत होतो, खास करून सगळ्या महात्मा फुले आरोग्य योजनेतले काही प्रश्न असतील, डॉक्टरांचे काही प्रश्न असतील, त्या सगळ्या प्रश्नांसाठी विधिमंडळामध्ये ताकदीनं आणि शक्तीनं आमच्या सगळ्यांच्या बरोबर भांडणारा अशा पद्धतीचा विधान परिषदेतला आमदार म्हणून मी त्यांना ओळखतोय. परंतु ते भांडता भांडता निश्चितपणानं चांगल्या गोष्टी जर सरकारनं सांगितल्या तर त्यांचा आभार मानायला सुद्धा विसरत नाही. त्याच्याबद्दल सुद्धा निश्चितपणाने मी तुमचा आभार मानेन. खूप चांगल्या पद्धतीनं मिरजमध्ये आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सगळे आलो. खरं तर विशालदादा तिकडं पलीकडच्या बाजूला खासदार आहेत. सांगलीमध्ये एकापेक्षा एक मोठी मोठी माणसं आहेत ज्यांचा उल्लेख केला, त्यांच्या आजोबांपासून पतंगरावजी कदम साहेब असतील, राजाराम बापू असतील, नावं घ्यावी तेवढी, गुलाबराव पाटील साहेब आता म्हणजे पृथ्वीराज पाटील आता गेले, त्यांचे वडील असतील, एकापेक्षा एक मोठी माणसं सांगलीत. म्हणजे सांगली ही राजकारण्यांची पंढरी आहे आणि मिरज ही आरोग्याची पंढरी आहे. अनेक वर्ष आम्ही सगळेजण ज्या वेळेला पेशंट सिरियस झाला तर मिरजेला नेलं असं म्हणायचं. आमच्या लहानपणी सगळ्यात पहिला काय पेशंट मिरजेला नेला म्हणजे एकदम सिरियस झाला. आता त्या वानलेस हॉस्पिटलला सुद्धा आता सिरियस व्हायची वेळ आलेली आहे. मला असं वाटतं त्या सगळ्या गोष्टी अजून खूप चांगल्या पद्धतीने सुधारणा अपेक्षित आहे. वैद्यकीय व्यवसायामध्ये मिरजची जी एक वेगळी ओळख आहे, ज्या ओळखीच्या माध्यमातून मिरजमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टींसाठी, सगळ्या उपचारांच्यासाठी सातत्यानं पेशंटचा जो ओढा असायचा तो वाढवण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे. आणि ते सगळं करण्यासाठी सुद्धा युनिकच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीचे संकल्प करावेत अशा पद्धतीची विनंती करतो. खरं तर बरेचसे डॉक्टर्स इथं उपस्थित आहेत. सार्वजनिक खात्याच्या, सार्वजनिक आरोग्य विभागाचा मंत्री म्हणून मी जिथं जिथं जातोय, विशेषतः ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो तिथं एका बाजूला आमच्या शासकीय यंत्रणेतल्या लोकांबरोबर भाऊ आम्ही डायलॉग करत असतो, परंतु दुसऱ्या बाजूला खाजगी डॉक्टरांच्या बरोबर सुद्धा आम्ही संपर्क करत असतो. त्याचं कारण असं असतं की त्यांचे प्रश्न, त्यांच्या सूचना आणि त्यांना सुद्धा आमच्या सगळ्यांच्या बरोबर घेऊन लोकांच्यासाठी काम करण्यासाठी जे काय आवश्यक आहे ते करण्यासाठी या विभागाचा मंत्री म्हणून आम्ही सगळी मंडळी काम करत असतो. आजच्या बैठकीमध्ये, आजच्या कार्यक्रमाच्या धावपळीमध्ये ते शक्य झालं नाही, पण निश्चितपणानं पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा एक बैठक आयोजित करण्यामध्ये आम्ही पुढाकार घेऊ आणि एका बाजूला सार्वजनिक आरोग्य विभागाची यंत्रणा आणि दुसऱ्या बाजूला सगळे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर अशा सगळ्यांच्या माध्यमातून आरोग्य विभागाचं काम अधिक गतिमान करण्याचा संकल्प सुद्धा आपण सगळेजण करूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. विशेषतः युनिकच्या सगळ्या टीमचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि ज्याचा उल्लेख सन्माननीय ओमप्रकाश शेट्टी साहेबांनी केला त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करत असताना अलीकडच्या काळामध्ये वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय व्यवसायातला जो फरक आहे तो निश्चितपणानं सेवा या मुद्द्यावरती येण्यासाठी आपण सगळ्यांनी संकल्पित होऊया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.